नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस राहुल सांगळे आज आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता पाऊस झालेला आहे, सगळं एकदम फ्रेश झाड दिसतंय आपल्याला. पण सध्याची कंडिशन जरी फ्रेश दिसत असली तरी देखील हा आठ दिवसापूर्वी झाड पूर्णतः व्हायरसनं जाम होत होता आणि याला फुलगळ देखील प्रचंड प्रमाणात दिसत होती. तर त्यावर आपण सोल्युशन दिलेलं आहे इथं शेतकरी बांधवांना आणि त्या सोल्युशनचं इतका एक्सलंट पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे, तो दाखवण्यासाठी आपण हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, हे झाड बघू शकता तुम्ही, एकदम छान पद्धतीने याची डेव्हलपमेंट वगैरे झालेली आहे आणि फुलकळी सेटिंग वगैरे देखील खूप छान पद्धतीने आहे. तर यासाठी आपण काय केलं होतं मित्रांनो, सेटिंगसाठी आपण त्यासाठी मित्रांनो आपण काय केलेलं होतं, फॉस्फरस ग्रेड असलेली दहा चोपन्न दहा आणि एम सी एक्स्ट्रा याचा एक स्प्रे टाकलेला होता. खूप छान पद्धतीनं त्यांना फुलकळीमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने रिझल्ट आलेले. आणि त्याचबरोबर काय केलेलं मित्रांनो, इथं आपल्याला व्हायरसचं देखील खूप मोठं प्रमाण दिसत होतं. व्हायरसच्या प्रमाणामुळे काय झालं, तिथं फुलकिड्याचं देखील प्रमाण जास्त होतं आणि पांढरी माशी देखील जास्त पद्धतीनं होती. तर त्यावर कंट्रोल म्हणून आपण बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस याला सतरा मिलीचं एक स्प्रे दिलेला आहे. त्या बी एस एफचा एक्सपोनस गेल्या कारणानं इतकं छान पद्धतीनं रिझल्ट आला की पूर्णतः पाण्याच्या वाट्या होणं, थ्रिप्समुळं गोळा होणं आणि व्हायरसचा प्रकार दिसणं पूर्णतः बंद झाला आणि प्लॉट आपला आज एकदम छान पद्धतीनं आहे. ओव्हरऑल तुम्ही प्लॉटचं जर ग्रोथ वगैरे पाहिले तर ते एकदम एक्सलंट आहे. तुमचं देखील प्लॉट असा जाऊ शकतो, त्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. धन्यवाद.